आपण पाहताय रॉयल मिडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. या बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. पलूस तालुक्यातील एका गावामध्ये 12 वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर नराधम बापानं दारूच्या नशेमध्ये वारंवार बलात्कार केल्याची घटना उघडकीस आली आहे. पीडित मुलीच्या आईनं या प्रकरणी बुधवारी पोलिसात गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी आरोपीस ताब्यात घेऊन बाललैंगिक अत्याचार प्रतिबंध कायद्यांतर्गत गुन्हा दाखल केला आहे. नवऱ्याच्या त्रासाला कंटाळून पीडित मुलीची आई परगावी राहते, त्यामुळे पीडित मुलगी आजीसोबत राहत होती. 19 मे रोजी वार्षिक परीक्षा देऊन ती घरी आल्यावर रात्री जेवण करून आजीजवळ झोपली. नराधम बाप दारू पिऊन घरी आला. त्यानं आजीच्या कुशीत झोपलेल्या मुलीला अलगद बाजूस करून दुसऱ्या खोलीत नेले. तिच्यावर अतिप्रसंग केला. मुलीस त्रास होऊ लागल्याचं लक्षात येताच त्यानं तिला सोडून दिलं. पुन्हा त्यानं घरी कोणी नाही हे पाहून तेच कृत्य केलं. घाबरलेल्या मुलीनं जवळच असणाऱ्या आत्याच्या घरी धाव घेतली. घडल्या प्रकाराबाबत कोणाला काहीच सांगितलं नाही. बापानं गोड बोलून आत्याच्या घरातून तिला पुन्हा घरी नेलं आणि पुन्हा अत्याचार केला. त्यानंतर मुलीनं धाडस करून घडत असलेला प्रकार आपल्या आईला सांगितला. आईनं क्षणाचाही विलंब न करता सरळ पोलीस ठाणे गाठत पतीच्या विरोधात तक्रार दाखल केली आहे. पोलिसांनी तात्काळ आरोपीस ताब्यात घेतलाय. मुलीची वैद्यकीय तपासणी करण्यात आली आहे. पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस निरीक्षक संदीप पाटील करत आहेत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.